नमस्कार, मी Sharad Sadvilkar. मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून बोलतोय. आजचा विषय दशावतार हाय. त्याची भरपूर प्रसिद्धी झाले, त्यासाठी आम्ही सर्व फॅमिली दशावतार बघायला आमच्या इथे बोरिवलीला गेलो होतो. पिक्चर बघितला आणि म्हणजे एकदम मंत्रमुग्ध होऊन गेलो. बाहेर येताना सगळे निशब्द होते आणि आपले कोकणाचे विषय निघाले होते प्रेक्षकांकडून. मी स माझ्या लहान बालपणात हरवून गेलो. एक दोन तीन वर्षापूर्वी कंतारा हा पिक्चर आला होता. तो पिक्चर पाहिल्यानंतर मला ते आमच्या कोकणी याची अशी साधर्म्य वाटलं. मला वाटलं आपल्याकडे तर राखणदार घराघरात, गावागावात राखणदार आहे, तर आपल्या ठिकाणी का हा बनू नये पिक्चर? आणि हा पिक्चर आता बघितला त्यानंतर मला हे समाधान झालं, मी तृप्त झालो. अशा प्रकारे हा सुंदर पिक्चर आहे. ह्या पिक्चरच्या यशामागे जी स्टारकास्ट आहे ना, ती फार महत्त्वाचं काम करून गेलेली आहे. त्यातील मुख्य भूमिका दिलीप प्रभावळकर, त्यांच्या बऱ्याच भूमिका मी बघितल्या आहेत. जशी मुन्नाभाईमधील गांधी किंवा चिमणराव गुंड्याभाऊ, चौकट राजा, ह्या सर्व भूमिकेचा ही जी भूमिका आहे ना, ही शिरोमणी म्हणता येईल अशा पद्धतीने त्यांनी ते साकारले. सिद्धार्थ मेनन, ज्यांनी दिलीप प्रभावळकरांच्या मुलाची भूमिका साकारले, हा खरा तर केरळी तरुण आहे, पण त्यानं जे कोकणी तरुणाची जी भूमिका साकारले ना, खरंच एकदम म्हणजे अविस्मरणीय. महाराष्ट्राची हास्य जत्रा मध्ये विनोदी भूमिका करणारी प्रियदर्शनी हिने कोकणी तरुणीची वेगळ्या प्रकारची जी भूमिका साकारली त्याला तोड नाही. सुनील तावडे, विजय केंकरे आणि रवी काळे यांनी त्यांच्या ज्या निगेटिव्ह भूमिका साकारल्यात त्यातून स्वार्थासाठी माणूस कुठल्याही थराला कसा जाऊ शकतो ह्याचं प्रत्यंतर येतं. सुबोध खानोलकर या नवोदित दिग्दर्शकाला खरंच सॅल्यूट, कारण त्यानं स्टारकास्ट किंवा जो निसर्ग, कोकणचा निसर्ग ज्या पद्धतीने दाखवलाय आणि त्या जंगलामध्ये चित्रीकरण केलं, हे त्यामुळंच पिक्चर एकदम नव्या उंचीवर पोहोचलाय. कोकण कन्या स्वानंदी सरदेसाई, तसंच रान माणूस प्रसाद गावडे यांना ह्या पिक्चरशी जोडल्यामुळं प्रसिद्धीसाठी सुद्धा या पिक्चरला भरपूर त्यांचा फायदा झाला. मराठीमध्ये चांगल्या दर्जाचे पिक्चर येत नाहीत अशी बऱ्याच लोकांची ओरड असते. अशा लोकांनी थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर जरूर पाहावा. त्यामुळं नवीन जे मराठी दिग्दर्शक आहेत, काही प्रयोग करणारे आहेत, त्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळेल. इथे मी माझा व्हिडिओ संपवतो. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.